डॉक्टर प्रज्ञा सातव यांना काँग्रेसकडून विधान परिषदेत उमेदवारी देण्यात आली होती. डॉक्टर प्रज्ञा सातव यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल हिंगोली शहरातील गांधी चौक येथे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या चाहत्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी.
आनंद व्यक्त तर तुम्ही पाहत लागले की लोक किती जोशमध्ये येतात आणि आपल्या लोकसभेच्या सुद्धा सीटा फार कमी कमी मताने गेलेल्या आहेत. त्या अनुषंगानं विधानसभेमध्ये यावर्षी पंचम आपला लहराल्याशिवाय स्वर्ण आघाडी मिळून यावेळेस निश्चित हे संकेत आहेत की विधानसभा आमची फार जोरात राहणार आहे महाराष्ट्रातली, याच्यात काही विवाद नाही. आणि ताईंना जे आज पद भूषवलेलं आहे ते पक्षाने ताईंना न्याय दिलेला आहे. जे राजूभाऊंनी त्यांच्या कार्यकिर्दीमध्ये कार्य केलेले आहे पक्षासाठी, त्या अनुषंगाने पक्षाने ताईंना जी संधी दिली अर्धवट राहिलेली पूर्ण पाच वर्ष करण्याची, आणि ताई सुद्धा त्यांच्या मालकाप्रमाणे त्या सुद्धा चांगल्या विधानसभा पट्टू आहेत. त्यांनी सुद्धा कार्य त्यांच्या विधानसभेमध्ये सुद्धा हाऊसमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांचं स्वतःचं प्रेझेंटेशन, डॉक्टर असल्या कारणाने सुशिक्षित असल्या कारणाने त्यांचं प्रेझेंटेशन अतिशय परफेक्ट आहे हाऊसमध्ये. आणि त्या त्याचा उपयोग आम्हाला जिल्ह्याकरता नव्हे, महाराष्ट्राकरता नव्हे, पण काँग्रेसकरता सगळीकडे होईल एवढे मी व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
जनतेला माहीत आहे की राजू भाऊचं जे कार्य होतं ते अतिशय वाखाणण्यासारखं या पक्षासाठी कार्य होतं आणि ते एक पक्षासाठी शहीद झालेले कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव लौकिक ह्या देशभर आहे आणि त्याचीच पुण्याई आणि त्यांचं जे कार्य होतं ते बघून मागील काळामध्ये प्रज्ञाताई सातव यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळाली होती आणि तो काळ पूर्ण न झाल्यामुळे किंवा थोडा मिळाल्यामुळे पक्षाने त्याचा विचार करून त्यांना ह्यावेळेस पूर्ण कार्यकाळ मिळावा म्हणून त्यांना उमेदवारी दिली आणि आज त्या ह्या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि त्या <clears throat> विजयाचा जल्लोष आम्ही सर्व जिल्ह्यातील काँग्रेस मंडळी या ठिकाणी साजरा करतोय. अतिशय आनंद झालेला आहे.
निश्चितपणे या ठिकाणी विधानसभेमध्ये काँग्रेसला नवसंजीवनी मिळण्याचं काम प्रज्ञाताईच्या रूपाने या ठिकाणी मिळालेलं आहे. प्रज्ञाताईंनी मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे महत्त्वाचे मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडलेले आहेत. त्या उच्च विद्या विभूषित आहेत आणि निश्चितपणे येणारा काळ हा महाविकास आघाडीचा असेल आणि महाविकास आघाडीच या ठिकाणी निश्चितपणे विजय होईल आणि आम्हाला डॉक्टर प्रज्ञाताई राजीव सातव यांना मंत्री या रूपामध्ये आम्हाला बघायचं आहे. हाच आमच्यासाठी फार मोठा आज आनंद आहे. आज आमचे स्वर्गीय राजूभाऊ स्वर्गातून पाहत असतील तर आज त्यांनाही हा आनंद या ठिकाणी झालेला असेल. मी या ठिकाणी राजूभाऊंना प्रथम या ठिकाणी आठवण करतो आणि ताईंना आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून येणाऱ्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री करावं यासाठी निश्चितपणे आमच्या सर्वांची भूमिका ही आग्रही राहील. हा बिलकुल आम्ही सर्व जण जे आहेत हे स्वर्गीय राजूभाऊ सातव यांचे निष्ठावान पाईक आहेत आणि आमचा जो सर्व ग्रुपच आहे तो सर्व निष्ठावान पाईक असल्यामुळं निश्चितपणे सातव परिवाराशी आम्ही या ठिकाणी बांधील आहोत. जे सातव परिवार आम्हाला आदेश देतील निश्चितपणे त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीचं काम जे आहे ते या ठिकाणी निश्चितपणे अतिशय चांगल्या प्रकारे करू.